बावीस दिवस या राशींना मिळणार चांगला पैसा, सूर्याच्या कृपेने लक्ष्मी येऊ शकेल दारी. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह त्याच्या विशिष्ट वेळामध्ये गोचर करतो आणि सर्व राशींच्या जीवनावर त्याचा बरा वाईट परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्य हा सर्व ग्रहांचा राजा मानला जातो. सूर्य सुमारे एका महिन्यानंतर एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जात असतो. सूर्याचे हे संक्रमण ज्योतिषशास्त्रामध्ये खूपच महत्त्वाचे मानलं जातं. सूर्याच्या या गोचराचा प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनावर परिणाम होतो. तेरा एप्रिलला सूर्यदेवाने गोचर केले होते आणि बावीस दिवस सूर्य हा मेष राशीमध्ये विराजमान राहणार आहे. आता येत्या चौदा मेला सूर्य शुक्राच्या राशीमध्ये गोचर करणार आहे. त्यामुळे काही राशींच्या जीवनात अत्यंत सकारात्मक असे परिणाम पाहायला मिळणार आहेत. सूर्याच्या या गोचराचा कोणत्या राशींना फायदा होईल ते आपण आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया कोणत्या आहेत या भाग्यवान राशी. त्यापैकी प्रथम भाग्यवान राशी म्हणजे मेष राशी होय. मेष राशीच्या लोकांना सूर्याच्या कृपेने अत्यंत मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. सूर्याच्या शुभ परिणामाने तुम्ही मालमत्ता किंवा वाहन खरेदी करू शकाल. नोकरी बदलण्याचा विचार असेल तर तुम्हाला उत्कृष्ट नोकरीची संधी मिळू शकते. या काळामध्ये ग्रहांच्या शुभ परिणामामुळे तुमच्या उत्पन्नामध्ये प्रचंड मोठी वाढ होऊ शकते. जर तुम्ही स्वतःच्या व्यवसायात असाल तर त्यामधून तुम्हाला उत्तम पैसा प्राप्त होऊ शकतो. या काळामध्ये तुमच्या संपत्तीमध्ये चांगली वाढ होऊ शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अतिशय चांगली अशी अनुकूलता अनुभवास मिळेल. त्याचप्रमाणे दुसरी भाग्यवान राशी म्हणजेच मिथुन राशी होय.
मिथुन राशीच्या लोकांना देखील ग्रहांच्या शुभ परिणामामुळे अचानक आर्थिक लाभ होऊ शकतात. तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण राहून तुमच्या सुखसुविधांमध्ये मोठी वाढ होऊ शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला एखादी चांगली आणि मोठी जबाबदारी मिळू शकते. नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला घवघवीत यश प्राप्त होऊ शकते. या काळामध्ये तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. कायदेशीर वादामध्ये अडकलेल्यांना यावेळी दिलासा मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तिसरी भाग्यवान राशी म्हणजे कर्क राशी होय. कर्क राशीच्या लोकांना नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. या काळामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती अधिक मजबूत होऊ शकेल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये नवीन उंची गाठता येऊ शकेल. तुम्हाला अनपेक्षितपणे पैसे मिळू शकतात. व्यापारी वर्गाला मोठा लाभ होण्याची चांगली संधी मिळेल.